सभी पात्र एवं घटनाएं काल्पनिक हैं। फिल्म के निर्माता किसी भी तरीके से किसी इंसान या किसी समुदाय की भावना को ठेस पहुंचाने का या उनका अपमान करने का इरादा नहीं रखते हैं।
धूम्रपान आपके लिए हानिकारक है।
हसता विसरून दुःख नको करू काळजी, ही गोष्ट तुझी न माझी.
तू माझ्याकड मला आमदार झाल्यासारखं वाटते. झाडाला झाड, अरे वा वा, लय वाढले बाबा. हा, तुम्ही काय करताय? मध्ये ऊन लागते. एक मिनिट, आता लागणार नाही ऊन, छत्री बंद केली. ओके, चला आता. मला आमदार झाड तुझ्या एक मतासाठी ग. जायला इथं राहतोय, पैसे घेतोय, द्यायचं नाव नाही.
अरे ते रामभाऊचा फोन आला होता पैशासाठी.
काय म्हणलं?
पैशाला आता मला सांग, गावातला एक तरी माणूस असा आहे का की त्याला आपण टोपी घातली नाही आणि कवर घालणार रे?
कवर घालायचं.
आता हे घर मालक पण सारखं फोन करते, रस्त्यात भेटलं की हा टाकचा. मी काय बिनलाजच, मला काय फरक पडतोय म्हणा. तो काय पहिलाय का आपण त्याला टोपी घातलेली? पण आता हे जास्त दिवस टिकणार नाही.
नाही टिकणार.
सर बघा ना, 3-4 वेळेस मी इथं येऊन गेले, ही लोक उडवाउडवीचीच उत्तरं देतात, फसवतात, आज आज उद्या उद्या करतायत. यांनी दुसऱ्यांकडून पण पैसे घेतलेले आहेत, ते सुद्धा सांगत नाही, त्यांचे पण देत नाहीये. त्याच्यामुळे मी 3-4 वेळेस येऊन गेले, तुम्ही बघा काही ते हे लोक पैसे देत नाही.
असं कसं बँकेला फसवतात? चला मी बघतो काय करायचं ते, चला.
चला.
काय करायचं सांग तू आता.
मी काय म्हणते,
हा.
आता मला काय एवढंच कळतंय, आपण काय करू, अर्ध्या रात्री ही सगळं गबाळ सावडू.
घर मालकाचं पण.
आणि मग काय ना निघू, काय म्हणताय?
हो चालेल ना.
मग
आहे का कोण घरात? बँकेमधून आलोय.
या ना साहेब, या या, बसा ना.
इथं मी बसायला आलो नाहीये. पैशाचं काय करताय ते बोला पहिलं.
अहो तेच तर बोलत होती तिच्या संग.
तेच बोलत होते तेच.
किती दिवस झाले पैसे घेऊन?
अहो साहेब, पैशाचं चाललं होतं आमचं, पण आता काय सांगू साहेब, माझी आजी वारली हो.
हा. यांची आजी आणि माझी सासू अचानकच काय झालं कुणास ठाऊक.
मी चांगलं जेवण केलं होतं हो.
जेवण केलं.
हे बघा सर, यांचे प्रत्येक वेळेस अशीच नाटकं राहतात. मागच्या वेळी त्यांची मावशी गेली, आज त्यांची आजी गेली. काय करायचं आता?
नाही मॅडम, नाटक म्हणू नका मॅडम, नाटक म्हणू नका.
असं सांगायचं.
आणि असं नाटक करल होय, आजी वारलेली.
हा हा, आजी
काय करायचं आता बघा तुम्ही.
जाऊ दे, त्यांची परिस्थिती समजून घ्या जरा.
आता हेच कारण ऐकून मागे जायचं का प्रत्येक वेळेस?
सुख दुःख हे सगळ्यांच्या घरामध्ये असतात. ह्यांची परिस्थिती आपण समजून घ्यायला पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, पुढच्या महिन्यात आलो तर मोकळ्या हाताने जाणार नाही.
हा बोला साहेब. ठीक आहे साहेब, तुम्ही पुढच्या वेळेस यायच्या अगोदर सगळे पैसे तयार असतील साहेब.
तुम्हाला देऊन टाकतो.
चला जाऊ.
नको नको रडू, नको रडू.
लय आजी छान होती.
गेले ते आता.
अगं तिने एक वर्ष झाले पैसे घेतले ते माझ्याकडून, आता द्यायचं नाव नाही करत. काय करणार आहे ते मला सांग. नाही पण अहो पण काय बोलू, तू एक शब्द पण बोलू नकोस. काय करायचं ते बघ आता. मी त्याच्या नवऱ्याची पॅन्ट काढल्याशिवाय राहणार नाही. मला कसं कर्ज घ्यायचं तसं मी तिच्याकडून घेते मी.
अरे त्याला बँकेचा अधिकारी कोणी केला?
आता कुणी केलं काय माहित.
एवढं येडं बनवलं, ती गप गेलं, ते पण रडत गेले.
पण अहो, मी काय म्हणते, अशी एक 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 नाटकं आपण करायची तर कुठवर?
जोपर्यंत जमती तोपर्यंत करू.
ते मला काय सांगू नको. आज पैसे घेतल्याशिवाय मी काय जातच नाही. काय चाललंय, काय नाटक चाललंय तुमचं? किती दिवस झाले आम्हाला फसवताय, आज देतोय उद्या देतोय, काय करणार आहे सांगा बरं? हा
नाही हो मॅडम, नाटकाचं नाही काही. आम्ही पैसे सगळे अरेंजमेंट केली ती, पण ही जी मावशी गेली हो मॅडम अचानक.
अचानक गेले तर मग तुम्ही सांगायचं आम्हाला. हा पैसे आम्हाला काय सांगू नका, पैसे आम्हाला द्या.
अहो मॅडम, माझी सख्खी मावशी हो.
जाऊ द्या मॅडम, समजून घेऊ आपण, जाऊ दे, त्यांच्यात मैत झाली, आपण जाऊ परत
बरं ठीक आहे,
मॅडम रात्री जेवायला बसले, आपुटा अंडा अंडा खाल्लं, अंडा इथंच अडकलं,
परतच्या वेळेला घेऊ.
अरे म्हाताऱ्याचा जीव बाहेर.
जो बाहेर अंडा आत.
बरं ठीक आहे.
लय वाईट झालं.
नेक्स्ट पुढच्या टायमेला आल्यात पैसे घेतल्याशिवाय आम्ही काय जाणार नाही.
हो हा, या या मॅडम,
काय करायचं मग? हो.
या मॅडम.
चल जाऊ दे, गेले ते, जाऊ दे, नको रडू.
याच्या आईला इथं राहतोय, पैसे घेतोय, द्यायचं नाव नाही. यायला काय येडा बिडा समजतं काय आम्हाला? हा, एवढी बघा बकऱ्या घेतल्या, कोंबड्या घेतल्या, पैसे द्यायला काय रोग येतोय त्याला? हा, यायला तुझ्या बनायचं मशीन काढतोय. ऐ तुम्ही थांबा, आलो नका जरा, त्याला कळू देऊ नका मी आलोय. गपचूपच जायचंय. इथं राहतोय काय ते देता. ए तुक्या, तुक्या, ए तुकाराम, ए तुक्या, ए तुक्या, बघा यांच्या घरी यावं, यांचं दार उघड नाही, माणसाने आल्यावर ठोकायचं काय? एक मिनिट, दार बंद करू. ए तुकाराम, या बात रे गाड्या, कोणती बाई झोपली तुझ्या मांडीवर?
अहो बाई नाही शेठ, बायको आहे माझी.
तुझी बायको आहे?
हा.
मग का झोपली?
मिली हो शेठ.
मेली?
हा.
तुझी बायको मेली?
हा.
यायला कमाल आहे. नाही नाही, ए ए मित्रा, रडू नको, रडू नको.
काय करू शेठ?
रडू नको. अरे तुझी तर एकच बायको मेली, माझ्याकडे बघ, चार बायका मेल्या, चार.
चार?
पण मी रडलोच नाही, डोळ्यात पाण्याचा थेंब नाही. चार बायका मेल्या. नाही पण झालं काय त्याच्या आईला, तो आमचा रामागडी माझी बायको मेल्यावर तो लय रडला, माझ्या बायकोच्या अंगावर पडू पडू रडला. त्याला एवढं काय दुःख झालं मला त्याच्या आईला अजून तेच कळलं नाही. बरं असू दे, मेली ना बरे झालं, तू दुसरी कर, पण हिची वाट विल्हेवाट लाव. हा, पैशाचं आपण बघू. तुझ्याकडे आता काय पैसे आहेत का खर्चायला?
होते ते सगळे संपले.
संपले?
हा.
मी देतो ना तुला, पण पुढच्या महिन्यात मला देऊन टाकायचे.
हा द्या ना शेठ. द्या ना, देतो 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 शेठ.
ओके, हा, हे पैसे ठेव.
हा.
हा, पुन्हा सांगू नको.
नाही सांगत शेठ.
ओके चल, येऊ का?
हा या शेठ या.
हा, रडायचं नाही बरं का?
नाही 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 रडत.
मिली तर मिली, दुसरी आणायची, रडायचं नाही.
नाही कंट्रोल होत नाही शेठ. मी लय प्रेम करायचं माझ्या बायकोवर.
अजिबात रडायचं नाही. येडं का, रडायचं नाही.
उठे उठे उठ. आवरायला की सगळं.
आले आले, उरकतेच, आलेच मी लगेच. अहो अहो, आले ना मी, माझ्या आईनं दिलेला पाटान वरवटा घेऊन आलेच आले आले.
अरे काय तुझ्या वरवटात जीव अडकलाय, चल लवकर. आईच्या आईला ही बायको पण आहे ना.
तुकाराम,
आई.
ए, तुकाराम तुकाराम तुकाराम, देवा पांडुरंगा. ए कमलबाई, मला एक सांग, तू तर मगाशी इथं मिली होती.
आओ, मी कुठं मेले?
इथे
तुम्हाला मगापासून सांगते, माझं धनी मेलं हो.
धनी मेला यायला मग नाही नाही, मगाशी कोण मेलं मग?
माझं धनी. मी तुम्हाला मगा पण तेच सांगत होते, माझं गोड धनी, माझं गोंडस धनी मेलं.
हा आयला म्हणजे मगाशी मी आलतो तेव्हा हाच मेला, आता आलो तेव्हा पण हाच मेला.
तोच.
आयला आयला दारू लय वाईट बाबा. मला काय वाटलं तू मेलती काय? नाही, पण तू रडू नको, रडू नको. काय झालं होतं त्याला?
कशी नको रडू, तुम्ही जेव्हा यायचं तेव्हा ते तुमचंच नाव घ्यायचं.
एक नंबर, एक नंबर माणूस. गावात याच्यासारखा माणूस नाही.
चहा पिल्याशिवाय जातच नाही.
येणारच ना माझं नाव. चांगला माणूस होता, माणूस चांगला होता, माणूस चांगला होता, एक नंबर. या ते आता पैसे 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 हे बघ, ए कमलबाई, ते मगाशी तुझ्याकडे पैसे दिलेत मी, याची नीट विल्हेवाट लाव बरं का. रडू नको, रडल्याने का होईल, तुला त्रास होईल.
शेट, मी काय म्हणते, तेवढ्या पैशाने काय होणार आहे?
हा हा
अजून पैसे लय लागतील की यांची विल्हेवाट लावायला.
अजून लागतात पैसे? आयला मग मला सांग की तसं अजून पैसे लागतील, मी आहे ना, तू नको काळजी करू. पण रडायचं नाही, रडायचं नाही.
माझं गोड धनी, माझं गोंडस धनी.
जरा हे पैसे घ्या, आता रडू नको, पैसे मिळाले दोन वेळा. हा, देव त्याच्या आत्म्याला शांती देव. आपण दुसरा आणू, दुसरा.
धनी, माझा धनी, धनी.
गेले का?
अहो उठा की, अहो, गेलं किती.
आणि गेले ना, घे सगळं सामान, निघ आता. आता थांबू नको.
चला तुम्ही अशाच चला.
हा.